नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, मराठीत एक सुभाषित सारखं वचन आहे, जो जो जयाचा घेतला गुण तो तो म्या गुरु केला जाण, गुरुसुई आले अपारपण जग संपूर्ण गुरु दिसे. याचा अर्थ इतकाच आहे की जन्मल्यापासून मरेपर्यंत आपण जगात आपल्याला जे अनुभव येत असतात त्यापासून शिकत असतो. शाळेत, कॉलेजात, आणखीन कुठे जाऊन कुठचे कोर्स करून आपण शिकतो असं नाही. अनुभव हा सगळ्यात मोठा शिक्षक मानला जातो आणि तो अनुभव आपलाच असला पाहिजे असं बिलकुल नाहीये. दुसऱ्यांच्या अनुभवापासून सुद्धा आपण शिकत असतो, फक्त शिकायची तयारी असली पाहिजे. आज हा विषय मी परत थोडंसं हे तपशिलात बोललो याचं कारण असं की उद्धव ठाकरे यांची त्यांचे तेच संपादक असलेल्या सामना नावाच्या दैनिकामध्ये दोन भागातली की अशी प्रदीर्घ मुलाखत त्यांच्याच कार्यकारी संपादकाने घेतली आहे आणि साधारण दरवर्षी हा एक औपचारिक खेळ चालतो. अनिल थत्ते हा जो संजय राऊतांचा घनिष्ठ मित्र आहे, त्याचं म्हणणं खरं मानायचं तर त्यातले प्रश्न पण संजय राऊतांनी काढलेले असतात, उत्तरं पण संजय राऊतांनी लिहिलेली असतात, उद्धव ठाकरे यांनी ती बोलून दाखवायची असतात वगैरे. तो विषय बाजूला ठेवूया, पण तो विषय जो आहे त्याचं जे काही टीझर वगैरे आला पहिला, त्यामध्ये ठाकरे ब्रँड हा शब्द परत आग्रहाने सांगितला गेला, मांडला गेला आणि माध्यमांमध्ये त्यावर चर्चा होत असल्यामुळे या भूलभले भुलैयातून उद्धव ठाकरे कधी बाहेर पडणार आहेत असा प्रश्न मनात आला. कारण गेली चार पाच वर्ष तरी मी माझ्या परीने आणि इतरही अनेक जण उद्धव ठाकरेंना सातत्याने तुम्ही गर्तेत चाललाय, तुम्ही भरकटत चाललाय हे सांगतायत, पण त्या भरकटलेपणातून बाहेर पडायची इच्छाशक्तीच उद्धव ठाकरे गमावून बसले. त्यामुळे अधिकाधिक नुकसान होतंय, पण सावरण्याची इच्छा नाहीये आणि ती खरी समस्या आहे. आता ठाकरे ब्रँड, ठाकरे ब्रँड, माझे वडील चोरले वगैरे वगैरे हे ऐकून आपले कान खिटले जातात. पण तुमचे वडील शिवसेनेचे संस्थापक होते, त्यांनी तुमच्याकडे शिवसेनेचा वारसा दिला. तो शिवसेना आपल्या सेवेसाठी आहे असा भ्रम तुम्ही करून घेतलात.
तो वारसा अधिक विस्तारित करून तुम्ही पुढे जाल ही तुमच्या वडिलांची अपेक्षा होती, पण त्यात भर घालण्यापेक्षा ते उकरून उकरून खाण्यापलीकडे तुम्ही काय केलं नाहीत आणि म्हणून ठाकरे ब्रँड जर आज अस्तंगत होत असेल तर त्याला सर्वाधिक उद्धव ठाकरे आणि त्यांचा परिवार जबाबदार आहे. कारण त्यांनी त्या परिवाराचा जो ब्रँड होता, ठाकरे या नावाचा जो ब्रँड होता, त्या ब्रँडची विश्वासार्हता वाढवण्यासाठी काही केलं नाही, उलट त्याला छेद देत देत तो ब्रँड किंवा ते नाव, त्याची विश्वासार्हता रसातळाला नेलेली आहे. आणि एकदा ही रसातळाला जाते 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 म्हणजे किती जाते. बाळासाहेबांविषयी आत्मीयता, आपुलकी किंवा सहानुभूती असली तरी ती किती काळ चालणार याला मर्यादा असतात. इंदिरा गांधींचा घातपाताने खून करण्यात आला, राजीव गांधी यांची सुद्धा घातपातातून हत्या करण्यात आली. यासाठी नेहरू गांधी परिवाराला प्रचंड सहानुभूतीचा फायदा मिळाला. पण चौऱ्याऐंशी सालची इंदिरा हत्या आणि एक्क्याण्णव सालची राजीव गांधींची हत्या यानंतर जी सहानुभूतीची लाट उमटली ती अजून टिकू शकलेली नाही. काही काळ चालवण्यात आली, त्याचा डंका पिटण्यात आला. तो नेहरू गांधी ब्रँड सुद्धा आता रसातळाला गेलेला आहे. मी मुद्दाम एक गोष्ट आणखीन सांगतो की मुघल साम्राज्य मुघल साम्राज्य आपल्याला शाळेपासून शिकवा शिकवलं गेलं की देशाला पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत आणि उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत जर कोणी एक संघ असं राज्य बनवलं असेल तर ते मोगलांनी बनवलं आणि त्या मोगलांचा संस्थापक होता मुघल साम्राज्याचा तो बाबर होता. अफगाणिस्तानातून आलेला बाबर आणि त्याच्या पाच ते सहा पिढ्या आग्रा आणि दिल्लीत बसून देशावर राज्य करत होत्या. पाच ते सहा पिढ्या. त्यानंतरच्या तेरा पिढ्या गेल्यानंतर बाबराचा एकोणीसावा वंशज किंवा वारस, एकोणीसाव्या पिढीतला बाबराचा वारस आज काय करतो याचा जरा हे सगळे ब्रँड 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 बोलणारे आहेत त्यांनी शोध घ्यावा. तुम्हाला फोटो सुद्धा मिळेल. कोलकात्यामध्ये बाबराच्या एकोणीसाव्या पिढीची एक पन्नास साठीतली म्हातारी बाई पकोडे आणि चहा करून कोलकात्यात विकते. एखाद्या कुठल्या तरी अशा बैठ्या स्लम मधल्या झोपडपट्टीमधल्या चाळीमध्ये वास्तव्य करते. ती बाबराची एकोणीसावी पिढी आहे. आज तिने बाबर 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 किंवा बाबर ब्रँड, मुघल ब्रँड म्हणून सहानुभूतीची अपेक्षा करावी का? फार तर एक दोन पिढ्यांपर्यंत ब्रँड चालतो आणि पुढच्या पुढच्या पिढ्यांनी आपलं कर्तृत्व दाखवलं आणि त्या ब्रँडच्या विश्वासार्हतेमध्ये भर घातली तर तो ब्रँड अधिक काळ चालत असतो. जसा मुघलांचा चालला, पाच तरी औरंगजेबापर्यंत मला वाटते पाच किंवा सहा बादशाह झाले, शंभर वर्षापेक्षा अधिक काळ ते साम्राज्य चालवू शकले. पण जेव्हा कर्तृत्वहीन माणसं ही वारसा आपल्याकडे घेतात आणि ब्रँडवर जगायला बघतात तेव्हा ते ब्रँड खाऊन फस्त करतात. त्यांचा ब्रँड कोणी मारावा लागत नाही, कारण त्यांच्या मक्तेदारीला आव्हान द्यायला कोणी ना कोणी अखंड धडपडत असतो आणि एक धडपडत नसतो, पन्नास लोक धडपडत असतात. त्यातल्या एकाला जरी यश मिळालं तरी तो नवा ब्रँड घेऊन येतो आणि बघता बघता त्याच्या प्रभावाखाली जुना ब्रँड जमीनदोस्त होत असतो. भारतात जे कोणी महाराष्ट्रात पवार आणि ठाकरे ब्रँड आहे हे सांगून सांगून खूप झालं, पण या देशामध्ये आणि जगामध्ये सुद्धा महात्मा गांधी नावाचा एक ब्रँड आहे. जगात आजही वेगवेगळ्या देशामध्ये गेलात तर तिथे गांधीजींचा फोटो, गांधीजींचा पुतळा तुम्हाला सापडेल, गांधी स्मारक सापडेल. तो महात्मा गांधी ब्रँड आहे. त्या ब्रँडच्या चौथ्या पिढीची अवस्था काय बघायची तुम्हाला? जे कोणी आज बाळासाहेबांची दुसरी पिढी, बाळासाहेबांची तिसरी पिढी म्हणून माध्यमातून डंका पिटतात, त्यांनी जरा महात्मा गांधींच्या चौथ्या पिढीच्या वारसाची अवस्था काय ती बघा. गांधी म्हटलं की गांधींच्या अनेक कहाण्या सांगितल्या जातात. गांधींनी हा सत्याग्रह सुरू केला, तो सत्याग्रह सुरू केला. गांधीजींनी एक महत्वाचा सत्याग्रह स्वातंत्र्य आंदोलनात सुरू केला होता, तो बिहारच्या चंपारण जिल्ह्यामधून केला होता. त्या चंपारण जिल्ह्यामध्ये काल परवाची गोष्ट आहे, याच आठवड्यातली गोष्ट आहे. तुषार गांधी नावाचा गांधींचा पणतू महा काय ते महागठबंधन काय सॉरी इंडी गठबंधन त्याच्या प्रचारासाठी गेला होता आणि एका पंचायतीमध्ये, तालुका पंचायत किंवा ग्रामपंचायतीमध्ये जी सभा भरली होती तिथे गांधीजींच्या या पणतू तुषार गांधीला अक्षरशः हुसकावून लोकांनी पिटाळून लावला. कारण काय होतं? गांधींचा हा पणतू नरेंद्र मोदींच्या विरोधामध्ये, नरेंद्र मोदींनी देश बुडवला म्हणून जे काय अकलेचे तारे तोडायला लागला तेव्हा दहा वर्षात नरेंद्र मोदींच्या सरकारमुळे ग्रामीण भागामधल्या सामान्य जनतेला जे फायदे मिळालेले आहेत अशा लाभार्थी लोकांनी दहा बारा वाक्य बोलण्याच्या आधीच तुषार गांधी यांच्या भाषेत धुडगूस घालायला सुरुवात केली, त्यांचं भाषण बंद पाडलं आणि त्यांना चालते व्हा म्हणून सांगितलं. काय दैवत उर्विलास आहे बघा. ज्या गांधींनी ब्रिटिश साम्राज्याला चले जाव म्हणून सांगितलेलं होतं त्याच गांधींच्या नातवाला साधं भाषण करायला उभा राहिला तर त्याच बिहारच्या चंपारण जिल्ह्यातले लोक चले जाव म्हणून सांगायला पुढे सरसावले. याला म्हणतात ब्रँड व्हॅल्यू. ब्रँड बनवता येतो पण ब्रँड टिकवणं भयंकर अवघड असतं. ब्रँड निर्माण करणारा माणूस कधी कधी आपल्या हयातीत सुद्धा तो ब्रँड मातीमोल करून टाकतो. आणि जेव्हा तो ब्रँड आपल्याला मिळालाय तर आपल्या अंगामध्ये दैवी चमत्कार आहे अशा भ्रमात वावरणारे वारस असतात, ते विना विलंब तो ब्रँड रसातळाला घेऊन जातात. महात्मा गांधींच्या त्या ब्रँडला इतकं अपमानित व्हायला निदान चौथी पिढी लागली. बाळासाहेबांच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या पिढीनेच ती अवस्था आणली. तर मला असं वाटतं की त्याचा अभ्यास या लोकांनी केला पाहिजे. शिंदे असतील, फडणवीस असतील, मोदी, शाह, आणखीन कोणावर रोज रोज खापर फोडून तुमच्या ब्रँडची व्हॅल्यू वाढणार नाही. बाळासाहेब ठाकरे नावाचा जो ब्रँड साधारण पन्नास साठ वर्षापूर्वी हळूहळू करत निर्माण झाला, त्या ब्रँडने ती विश्वासार्हता निर्माण करण्यात पहिली पंचवीस तीस वर्ष अतोनात मेहनत घेतली होती, घाम गाळला होता. जितका आयता तो ब्रँड आदित्य ठाकरेंच्या हाती आला किंवा उद्धव ठाकरेंच्या हाती आला तितका तो आयता ब्रँड बाळासाहेबांना मिळालेला नव्हता. भले बाळासाहेबांचे वडील प्रख्यात समाज सुधारक होते, विचारवंत होते, हा त्यामुळे बाळासाहेबांना ओळख मिळाली होती प्रबोधनकारांचा पुत्र म्हणून. पण त्यातून ठाकरे ब्रँड ज्याला म्हणतात तो निर्माण केला बाळासाहेबांनी. वडिलांची जी ख्याती होती, समाज सुधारक, फटकळ, मनमोकळं बोलणारा, समाजाचे दोष दाखवणारा, ही जी प्रबोधनकारांनी आपली ओळख निर्माण केली होती त्या ओळखीचं भांडवल करून बाळासाहेबांनी ठाकरे नावाचा ब्रँड एस्टॅब्लिश केला, त्यातून एक पक्ष निर्माण झाला.
महाराष्ट्रातल्या काँग्रेस पक्षाला एकाहून एक दिग्गज पक्षाचे नेते आणि पक्ष आव्हान देत होते. त्यांना काँग्रेस पक्षाची सत्ता खिळखिळी करता आली नाही, जमीनदोस्त करता आली नाही. तो पर्याय निर्माण करण्यापर्यंत बाळासाहेबांनी ठाकरे ब्रँड निर्माण केला, तो झेपावला होता. आचार्य अत्रे, डांगे, एस एम जोशी, नाग गोरे, जॉर्ज फर्नांडिस असे एकापेक्षा एक दांडगे नेते प्रबोधनकारांच्या समकालीन म्हणता येतील असे होते. पण त्यांना संयुक्त महाराष्ट्र समिती आणि सगळे पक्ष एकजूट करून सुद्धा जे साधलं नाही ते बाळासाहेबांनी एकोणीसशे नव्वद ते पंच्याण्णव या कालखंडात करून दाखवलं, त्याला ठाकरे ब्रँड म्हणतात. भाजप सारख्या एका मित्र पक्षाला सोबत घेऊन बाळासाहेबांनी महाराष्ट्रात अखंड चालत आलेली पन्नास वर्षाची सत्ता काँग्रेसची खिळखिळी केली. ती किमया होती ठाकरे ब्रँडची. उद्धव ठाकरे यांना तो ब्रँड आयता मिळाला ज्यासाठी त्यांनी घामाचा एक थेंब सुद्धा गाळलेला नव्हता. पण आपण बाळासाहेबांचे पुत्र आहोत आणि म्हणूनच बाळासाहेबांच्या इतका सन्मान आपल्याला मिळाला पाहिजे या भ्रमात उद्धव ठाकरे होते, तिथे गडबड झाली. प्रबोधनकार ठाकरे यांचा जो समाज सुधार सुधारक म्हणून वारसा होता तो आपल्याकडे आला तरी बाळासाहेबांनी आपली स्वतंत्र प्रतिमा निर्माण केली, आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली. अमोघ वक्ता म्हणून त्यांची ओळख झाली. जनमानसावर जादू करणारा करिश्मॅटिक नेता म्हणून त्यांनी स्वतःची निर्म-, ओळख निर्माण केली. तो ठाकरे ब्रँड होता. उद्धव ठाकरेंना तितकं जनमानसावर जादू करणारं भाषण तरी करता येतं का? राजकारणावर नेमकं भाष्य करणारी व्यंगचित्रकला बाळासाहेबांकडे होती, त्याचा मागमूस उद्धव ठाकरेंकडे आहे का? नसेल तर तुम्हाला वारसा म्हणजे मालकी वाटते. तो वारसा किंवा ब्रँड हा मालकीचा असतो, पण मालक असतो त्याला त्या ब्रँडची व्हॅल्यू टिकवण्यासाठी प्रचंड कसरत करावी लागते. ती महात्मा गांधींच्या वारसाने केली नाही, म्हणूनच त्यांच्या दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या पिढीला भारतीय राजकारणामध्ये आणि समाज जीवनामध्ये आपला प्रभाव दाखवता आला नाही. पण दुर्दैव असं आहे की त्यांच्याही परिवारातले तिसऱ्या चौथ्या पिढीतले लोक आपलं प्रस्तित्व काय ते अस्तित्व आपल्या पूर्वजाच्या नावावर टिकवायला आणि वापरायला बघत असतात आणि त्याच पण तुला म्हणून लोकांनी हुसकावून लावला की देशात काय घडतंय याचा तुला पत्ता नाही. गांधीजींनी तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचेल, फायदा पोहोचेल असे निर्णय घ्यायला सांगितले होते आणि ते घेऊन वागणारा पंतप्रधान देशात सत्तेवर आहे आणि त्याला वैचारिक पातळीवर विरोध म्हणून नाकर्ता ठरवायला निघालेल्या तुषार गांधींना सामान्य मतदाराने, सामान्य जनतेने, नागरिकांनी हुसकवून लावला. इथे कळतं की ब्रँड व्हॅल्यू तुषार गांधींना कळली नाही, ओळखता आली नाही. तो जो त्या ग्रामीण भागामध्ये जिथे कुठे चंपारणमध्ये झालं तिथला सामान्य मतदार किंवा नागरिक हा गांधी विरोधी नाहीये. गांधी जनहिताला प्राधान्य देत होते हे त्यालाही कळतं, पण आपल्या वैचारिक राजकारणासाठी जर गांधीजींचा पणतू गांधीजींच्याच विचारांना तिलांजली देत असेल तर त्याच्यापासून गांधी वाचवणं, गांधी ब्रँड वाचवणं त्या नागरिकाला, त्या मतदाराला आवश्यक वाटलं आणि त्यातून मग तुषार गांधी यांना हुसकावून लावलं गेलं. पवार असोत किंवा ठाकरे असोत, हे जेव्हा ब्रँड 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 म्हणून तो कॅश करायला बघतात, त्याचा फायदा घ्यायला बघतात, तेव्हा त्यांनी विसरू नये की आपण ज्याला ब्रँड म्हणतो त्या ब्रँडची जी व्हॅल्यू आहे, त्या ब्रँडचं जे मूल्य आहे, त्या ब्रँडची जी ओळख आहे ती टिकवली आहे का याचं आत्मपरीक्षण करणं आवश्यक आहे. कारण लोक उल्लू नसतात. ब्रँड किंवा लेबल बघून एक दोनदा घेतील माल, पण लेबल बघून जो माल घेतलाय तो खरोखरच त्या दर्जाचा, त्या क्षमतेचा आणि त्या किमतीचा आहे की नाही हे एकदा कळलं आणि तो तसा नसेल तर त्याकडे सामान्य ग्राहक पाठ फिरवतो. मग तो ब्रँड राजकारणातला असो, सार्वजनिक जीवनातला असो किंवा ग्राहक वस्तूच्या संदर्भातला असो. हापूस आंबा ब्रँड असतो ना, गोगटे किंवा ही काही नाव आहेत हापूस आंब्यातली, ती उगाच नाही होत. तो तितका दर्जेदार, उत्तम आणि खराब न निघणारा आंबा ते पोहोचवतात, पुरवतात, म्हणूनच वर्षानुवर्ष त्यांच्या नावावर हापूस आंबा विकत घेतला जातो. सांगण्याचा मुद्दा इतकाच की जगभर आजही ज्या नावाचा गाजावाजा आहे अशा महात्मा गांधींच्या ब्रँडला त्यांचा पणतू पुरेसा पडत नसेल आणि लायक ठरत नसेल तर त्यालाही ज्या देशामधली सामान्य जनता हुसकून लावते तिच्यासमोर माध्यमातल्या तुमच्या चमच्यांनी आणि भाटांनी कितीही ठाकरे ब्रँड म्हणून डंका पिटला म्हणून सामान्य माणूस त्याचा बळी होणार नाही, हे उद्धव ठाकरेंना जितक्या लवकर कळेल तितक्या लवकर ते आपल्या राजकीय ऱ्हासातून बाहेर पडू शकतील, घसरगुंडीतून बाहेर पडू शकतील, पक्षाला पुनरुज्जीवनाकडे घेऊन जाऊ शकतील. अन्यथा वेळ अशी येईल, कालपर्यंत म्हणजे मला आठवतं तीन वर्षापूर्वी जेव्हा एकनाथ शिंदे आणि वेगळे झाले त्यानंतर कटाक्षाने एकनाथ शिंदे असोत किंवा त्यांचे प्रवक्ते असोत प्रत्येक जण सांगत होता की आम्ही मातोश्री विरुद्ध चकार शब्द बोलणार नाही, आम्ही ठाकरे कुटुंबाविषयी चकार शब्द बोलणार नाही, भले त्यांनी शिव्या घातल्या तरी. हळूहळू करत शिंदे असोत किंवा त्यांचे सहकारी असोत एक एक करत थेट मातोश्रीवर तोफा डागायला लागलेले आहेत, अगदी अपशब्द वापरण्यापर्यंत आलेले आहेत. कारण बाळासाहेबांच्या मनाचा जो मोठेपणा होता त्याचा मागमूस ना आदित्य ठाकरेंकडे आहे ना उद्धव ठाकरेंकडे आहे. आणि त्यामुळे वारसा म्हणजे फक्त मुलं आणि नातू नसतात, त्या स्वभावाचा वारसा असावा लागतो, त्या मोठेपणाचा वारसा असावा लागतो, त्या उदात्ततेचा प्रतिबिंब त्यात पडावं लागतं. ही जर अवस्था महात्मा गांधी ब्रँडची असेल तर ठाकरे ब्रँडवर अशा दर आठवड्याला मुलाखती टाका, त्यातून काहीही होणार नाही. आणि त्याचीच साक्ष गेल्या विधानसभा निवडणुकीत मिळाले. त्यापेक्षा घाणेरडी परिस्थिती, वाईट परिस्थिती, दयनीय परिस्थिती महापालिका निवडणुकीत आल्यानंतरच उद्धव ठाकरे यांचे डोळे उघडणार आहेत का आणि मगच ते नीट बघणार आहेत का, याचा त्यांच्या सोबत्यांनी, सवंगड्यांनी आणि निष्ठावंतांनी विचार करावा, एवढंच आवाहन करून थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.